सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी दैनिक केसरीची स्थापना केली होती. त्याचा नुकताच एकशे चव्वेचाळीसावा वर्धापन दिन साजरा झाला. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला, संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट, प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं एकोणीसशे चोवीस साली. पण सांगितली आहे नारायण दामोदर सावरकर हे बॅरिस्टर विदा सावरकर यांचे बंधू, एल एम अँड एस, प्रसिद्ध वक्ते आणि डॉक्टर, राहणार मुंबई. ते म्हणतात, सोलापूरच्या प्रांतिक परिषदेहून आम्ही सगळेजण येत होतो. आमच्या महद्भाग्याने लोकमान्य ही याच गाडीने परत फिरणार म्हणून साधार बातमी होती, म्हणून अत्यंत आनंदाने त्याच गाडीने प्रवास करण्याचं मी ठरवलं. अखेर लोकमान्यांच्या बिराडात सामानाची बांधाबांध होऊ लागली. तेव्हा मात्र मनाला खात्री पटली की लोकमान्य आता खचित निघणार. मग मीही सर्व तयारी करायस लागलो. अखेर स्टेशनवर सगळी मंडळी जमा झाली, गाडी आली. लोकमान्य आपल्या जागी जाऊन बसले आणि मीही तो डबा हेरून ठेवून आपल्या जागी अधिष्ठित झालो. आमच्या डब्यात अण्णासाहेब भोपटकर वगैरे मंडळी बसली होती. श्री बामणगावकर होते. त्यांनी लिंगायत पंथाच्या स्थापनेबद्दल आणि त्यांच्या काही काही इतिहासाबद्दल मोठी मनोरंजक माहिती सांगितली. अशा रीतीने काही वेळ गेल्यानंतर मी हळूच एका स्टेशनवर माझ्या डब्यातून उतरून लोकमान्यांच्या डब्याशी गेलो. तो लोकमान्य खिडकीशी डोकावून काही पाहत होते. मी नजरेस पडताच मला म्हणाले, अरे काय करतोस, कुठे बसलायस? मला काय, एवढंच निमित्त पुरे होऊन मी त्यांच्या डब्यात चढलो आणि त्यांच्याशी बोलू लागलो. इतक्यात गाडीने शिट्टी फुंकली आणि गाडी चालायला लागली. वास्तविक माझ्या मनात त्याच डब्यात बसायचं होतं, परंतु वरकरणी आपला भरभर दाराकडे जाऊ लागलो तो लोकमान्य म्हणाले, आता कशाला जातोस, बैस इथेच, मलाही बोलावयास कोणीच नाही. पाहिजे होतं तेच मिळालं. त्यांच्या समोरच्या बाकावर मी बसलो. त्या डब्यात पूज्य चिंतामणराव वैद्यही होते. प्रथम ते जरा गुंगीतच होते. पलीकडच्या बाजूला लागून असलेल्या भागात अंतू काका आणि मला वाटतं एक दोन मंडळी बसली होती.
लोकमान्यांपुढे सुपारी अडकित्ता पडलेला होता आणि मागे असलेल्या उशावर ते टेकले होते. कोणता विषय काढायचा हा मला प्रथम प्रश्नच पडला. सामान्य बोलणं थोडा वेळ झाल्यानंतर मी विष्णुशास्त्र्यांच्या marathi भाषेवरील अधिकाराबद्दल बोलणं काढलं. तेव्हा लोकमान्यांना जणू एकदम प्रिय विषय निघाला असं वाटून ते म्हणाले, ज्ञानेश्वरीच्या लेखनाने marathi भाषेत जसं एक नवीन युग निर्माण झालं तसं विष्णुशास्त्र्यांच्या निबंधमालेंनी एक नवीन युग निर्माण केलं. तर याच विषयावर आणखी काही बोलणी होऊन लोकहितवादींच्या लेखांबद्दल आणि मताबद्दल ओघानेच बोलणं निघालं. लोकमान्यांनी लोकहितवादींच्या बहुश्रुततेची स्तुती केली आणि म्हणाले, परंतु इतकंही असून लोकहितवादींनी नेहमी स्वकीयांचा तेजोभंग करण्यासारखं वर्तन केलं. अज्ञान निद्रेमध्ये घोरत पडलेल्या लोकांना काही झणझणीत टीकास्त्र जरूर आहेत हे खरंय, परंतु लोकहितवादींनी ती टीकास्त्र इतक्या निर्घृणतेने चालवली की त्यायोगे स्वजनांची हृदय घायाळ झाली. परकीयांच्या बेगडी झकपकीने लोकहितवादीचे डोळे दिपून गेले आणि ते त्यांच्या प्रत्येक वस्तूचं वर्णन करायला लागून या परकीयांनीच आपलं स्वातंत्र्य हिरावून घेतलंय हेही विसरून गेले. पुढची आठवण सांगितली आहे दत्तात्रेय बाळकृष्ण कालेलकर, बी ए, सत्याग्रहाश्रम, साबरमती. ते म्हणतात, साधूच्या वेशाने काश्मीरात फिरत असता एका इस्माने मला विचारलं, स्वामी बादशाह आप कहाँ के रहने वाले? मी उत्तर दिलं, बंबई के. मला वाटलं काश्मीरसारख्या दूरच्या प्रांतात बेळगावचा किंवा शहापूरचा असं सांगून उपयोग नाही, पण माझं हे उत्तर व्यर्थ गेलं. त्या गृहस्थाने मला पुन्हा विचारलं, बंबई कहाँ पर है? लखनऊ के पास, म्हणजे लखनौच्या जवळ. त्या बिचाऱ्याचं हिंदुस्थानच्या भूगोलाचं ज्ञान इतकं अगाध होतं. मुंबई दूर दूर ती किती असणार, असेल लखनौच्या आसपास, असं वाटून त्याने मला दुसरा प्रश्न विचारला, आप कौन है? मी म्हणालो, महाराष्ट्रीय. माझं उत्तर ऐकलं मात्र आणि मुंबई लखनौजवळ आहे असं मानणारा तो काश्मीरी गृहस्थ उत्तेजित झाला आणि विचारू लागला, तुमचे Tilak महाराज केव्हा सुटणार? हा प्रश्न ऐकून मी चकित झालो. हिंदुस्थानच्या सामान्य भूगोलाचंही ज्याला ज्ञान नाही अशा या काश्मीरी ब्राह्मणाला ठाऊक होतं की Tilak महाराज म्हणून कोणी महाराष्ट्रीय देशभक्त तुरुंगात पडलाय आणि तो सुटावा अशी सर्व राष्ट्राची इच्छा आहे. पुढची आठवण. एके दिवशी वर्तमान पत्रकार होण्यासाठी माणसाने काय काय वाचलं पाहिजे, काय काय तयारी केली पाहिजे याविषयी मी लोकमान्यांना विचारलं. ते म्हणाले, कवी संबंधाने किंवा शिक्षकांसंबंधाने असं म्हणतात की he is born not made, त्याचप्रमाणे वर्तमान पत्रकारांच्या संबंधानेही आहे.
गुण हा उपजत असावा लागतो. रोज काही नवीन नवीन लिहायचं नसतं. एकच गोष्ट रोज निरनिराळ्या रूपाने मांडायची असते, इतकंच. काल आपण काय लिहिलं आहे ते ते आज लोक पाहत बसत नाहीत. मात्र लोकांना सांगण्यासाठी तुमचे जवळ काही दिव्य संदेश असला पाहिजे आणि तुम्हाला असं वाटलं पाहिजे की ही गोष्ट लोकांना मी जर पटवून दिली नाही तर देशाचा घात होईल. असं जेव्हा वाटू लागतं तेव्हाच वर्तमानपत्रकार व्हावं. बाकीची तयारी हळूहळू आपोआपच होईल. ज्या प्रसंगी ज्या विषयावर लिहायचं असेल त्या प्रसंगी त्या त्या विषयांचं संपूर्ण अध्ययन करून मग लिहिण्याचा सराव ठेवावा. म्हणजे आपल्या लेखाचं तेज पडतं आणि एकदा लिहिलेलं परत घेण्याचा प्रसंग येत नाही. नरसोपंत असेच तयार झाले आहेत. संमती वयाच्या बिलाची चर्चा चालत असताना सारं स्मृतिशास्त्र मी वाचून काढलं होतं. पुढची आठवण. स्वराज्य संघ स्थापण्यासाठी लोकमान्य बेळगावला आले असताना देशभक्त गंगाधररावांच्या घरी काही खाजगी संभाषण चाललं होतं. खापर्ड्यांचं काहीसं बोलणं चाललं असताना मध्येच लोकमान्य म्हणाले, प्रयत्नांती परमेश्वर. ईश्वराने जितकी बुद्धी दिली असेल ती सर्व वापरून मागचा पुढचा विचार करून व्यवहारकुशल मनुष्याप्रमाणे प्रत्येकाने काम करावं. इतकं केल्यानंतरही आपल्या हातात नसलेलं, बुद्धीच्या आटोक्यात न येणारं असं अदृष्ट म्हणून काही उरतंच. त्या बाबतीत ईश्वरावरच निष्ठा ठेवली पाहिजे. जिथे बुद्धीचं क्षेत्र संपतं तिथे श्रद्धेचं क्षेत्र सुरू होतं. अदृष्टासंबंधाने बोलता बोलता त्यांनी नेपोलियनची एक गोष्ट सांगितली. नेपोलियन एक दिवशी रणभूमीवर उभा होता. आसपास बंदुकीच्या आणि तोफांच्या गोळ्यांचा वर्षाव चालला होता. इतक्यात एक सैनिक एका सरदाराचा काहीतरी निरोप घेऊन आला. निरोप सांगितल्यानंतरही निधड्या छातीचा आपला बादशहा रणभूमीवर कसा शोभतो हे डोळाभर पाहण्यासाठी तो तिथेच उभा राहिला. त्याला तसं उभा राहिलेला पाहून नेपोलियन म्हणाला, अरे तू अजून इकडेच उभा, गोळी लागली तर ठार होशील ना? तरुण सैनिक म्हणाला, महाराज, आपण फ्रान्सचे बादशहा असून जीव धोक्यात घालता, तिथे मज गरिबाचा काय फार? नेपोलियन म्हणाला, वेड्या जा इथून. जीव धोक्यात घालणं हा माझा तर धंदाच आहे, म्हणून माझं अदृष्ट मला सांभाळतं. तू जर नाहक आपला जीव धोक्यात घालशील तर तो स्वच्छंद होईल, स्वैराचार होईल. नेपोलियनचं वाक्य पुरं होतं न होतं तोच एक गोळा येऊन पडला आणि त्या तरुणाच्या शरीराचे तुकडे झाले.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.